नमस्कार मित्रांनो, मी दीपक वानखेडे आपल्या सर्वांचं माझ्या Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करीत आहे. कथाकथन या सदरात मी आज आपल्यापुढे मी लिहिलेली कथा आई मला माफ कर सादर करतोय. तर ऐकूया कथा आई मला माफ कर. त्या दिवशी शहर जागं झालं ते एक अस्वस्थता घेऊनच. सायलीचा मृतदेह शहरातल्या तलावात आढळला होता. सायली, जिला अख्खं शहर तिच्यातल्या कलागुणांमुळे ओळखत होतं, ती एक उत्तम नवोदित गायिका म्हणून पुढे आली होती. शिवाय ती इंजिनिअरिंगची हुशार विद्यार्थिनी होती. काय पण ना बाई, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. असंच आहे सारं. सायली दिसायची का तशी वरून? नको त्याच्या मागे लागली, वाटोळ झालं आयुष्याचं बघ. बाप तर पाहिला अगदी नाकासमोर चालणारा. मुलगी कधी वाया गेली कळलंही नाही त्याला. जेव्हा लक्षात आलं तेव्हा सारं संपलं होतं. पण तिच्या आईला घमेंड केवढी मुलीच्या हुशारीची. म्हणे माझी मुलगी अशी, माझी मुलगी तशी. कॉलनीत काही सायलीच्या हुशारीवर जळणाऱ्या बायकांच्या अशा गोष्टी सुरू होत्या. मनातल्या मनात त्यांना कुठंतरी वाईट वाटत होतं, पण स्वभाव जातो थोडीच. सायली, मला माझ्या भावना तशा शब्दात व्यक्त करता येत नाही ग, पण मी तुला वचन देतो, मी तुझंच आहे. अमेयनं तिचा हात हातात धरून त्या सायंकाळी तिला वचन दिलं होतं आणि ती त्याला बिलगली. अमेय तिचा बालपणापासूनचा मित्र आणि स्वभावानं खूपच चांगला. सायलीची काळजी घेणारा, तिला जपणारा. सायलीशिवाय जगणं याची तो कल्पनाही करू शकत नव्हता. घर, कॉलेज आणि अमेयशी मैत्री, जिचं रूपांतर आता प्रेमात झालं होतं. असं सारं काही सुरळीत तिचं अगदी आयुष्य होतं. तिला गायनाची आवड होती आणि त्यात तिनं कमालही केली होती. बरेच शो तिनं गायले होते, पण तिला इंजिनियर व्हायचं होतं. त्या सायंकाळी ती अमेयची वाट पाहत नेहमीच्या जागेवर उभी होती, पण तो आला नाही. त्याचा मोबाईलही उत्तर देत नव्हता. ती उदास झाली. आता घराकडे परतणार तेवढ्यात एक बाईक तिच्यापुढे उभी राहिली. तो दुसराच युवक होता. डोळ्यांवर गॉगल, अंगावर स्टायलिश शर्ट आणि एका रुबाबात तिच्याकडे पाहत होता. ती त्याच्याकडे पाहत राहिली. तिनं त्याला ओळखलं नाही. "Hello, how are you?" तो म्हणाला. "Hi, I am fine. पण मी ओळखलं नाही तुला." ती स्मित करीत बोलली. "तू नाही ओळखलं मला, पण मी ओळखतो तुला. तुझा फॅन आहे मी. तुझ्या स्वरांचा दिवाना आहे." "असं?" ती पुन्हा हसली. "अरे पण तुझं नाव वगैरे काही परिचय सांगशील की नाही मला?" "My self Rocky. इथे एकटाच असतो. पप्पा मुंबईला डायरेक्टर आहेत. सिरियल करतात आणि फायनान्सर पण." "ओह," ती म्हणाली. "मला नंबर हवाय तुझा. I mean, तुला द्यायचा नसेल तर नको देऊ. सरळ नाही म्हण." "पण कशासाठी?" "तुझ्याशी काही बोलीन नंतर." "कशा बाबतीत?" "म्हणजे मला वाटतं की तू मोठी गायिका व्हावंस. तुझी इच्छा नसेल तरी." ओ गॉड, ती हसली आणि त्याला नंबर दिला.
ती पायी निघाली आणि तो पुन्हा बाईक घेऊन तिच्याजवळ आला. आता माझी हीच इच्छा आहे की मी तुला घरी सोडून द्यावं, पण तू नाही म्हणत असशील तर नाही. ती त्याच्या बाईकवर बसली आणि त्यानं तिच्या घरापुढे तिला सोडलं. त्यांनी एकमेकांना बाय म्हटलं. वाव सायली, ग्रेट. काय हरकत आहे रॉकीशी मैत्री करायला? त्याचा बाप फायनान्सर आहे मुंबईला. एकदा का तुझी तिथे एंट्री झाली तर क्या कहने यार, मज्जा आएगा. अगं पण मला अमेयची काळजी वाटते, त्याला तो आवडणार नाही. Oh Amey, so boring he is. Typical गावरानी मुलगा, स्टाईल नावाची गोष्टच नाही. कॉलेजच्या आवारात सायली आणि तिच्या मैत्रिणीचा संवाद सुरू होता. रात्री सायली तिच्या बेडरूममध्ये बेडवर पडून होती आणि मोबाईल चाळत होती. राहून तिच्या डोळ्यासमोर रॉकीचा नंबर येत होता. त्या दिवशी रॉकीला नंबर देताना त्यानं तिला मिस कॉल दिला, तेव्हा तिनं तो सेव्ह करून घेतला. उगीच का त्याच्याशी मैत्री करायची? अमेय आपला खूप चांगला मित्र आहे, त्याला आवडणार नाही. पण मैत्री करण्यात काय हरकत आहे? अशी अनेक आंदोलनं तिच्या मनात सुरू होती आणि त्याचा नंबर काढून त्याला तिनं हाय लिहिलं. त्याचं लगेच उत्तर आलं आणि रात्री 2पर्यंत ते मेसेजेस पाठवत राहिले. काही दिवस निघून गेले. अमेयलाही माहिती झालंय की सायलीचं आता आपल्यावर दुर्लक्ष झालंय आणि ती दुसऱ्यात हरवत चालली आहे. तसं तो बोलला नाही आणि त्या विषयाला घेऊन त्यांच्यात थोडा वादही झाला. पण तो शांत स्वभावाचा. आता रोजच ती रॉकीसोबत फिरायला जायची, तासनतास फोनवर बोलायची आणि जिकडे तिकडे त्याची चर्चा रंगत होती. एके दिवशी तिच्या वडिलांच्या कानावर ही वार्ता गेली. तुला वाढवण्यात काही चूक झाली आमची, जी तू आम्हाला ही शिक्षा देत आहे. त्या गुंड मवाली मुलासोबत दिवसभर शहरात फिरत राहतेस. हे बघा बाबा, तो गुंड मवाली नाही आहे. लोक काहीही बडबडतात. माझं प्रेम आहे त्याच्यावर. सायली बेटा, तुझ्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही? अगं कुठला कोण तो? आणि मी म्हणते किती जणांवर तुझं प्रेम आहे? पहिले अमेय आणि आता हा. तिची आईही रागानं बोलली. निर्णय माझा आहे आणि हो, मी लग्न करणार आहे त्याच्याशी. अरे देवा, काय करावं आता? तिची आई खालीच बसली. सायली निघून गेली आणि तिच्या बाबांना धक्काच लागला. आयुष्यभर एका कार्यालयात कारकुनी केली, तुटपुंज्या पगारावर घर चालवलं, स्वतःच्या इच्छा आकांक्षा कधी पूर्ण झाल्या नाही, तर सायलीची हौस पूर्ण केली. तिच्या शिक्षणाकरिता कर्ज काढलं, पायातली चप्पल झिजली तरी नवीन घेतली नाही. आणि ही मुलगी, त्यांचं विचारांनी डोकंच चक्रावलं. बरं, त्यात कुणी चांगला मुलगा असता तर ठीक होतं. सारं शहर सांगतंय तो गुंडा मवाली आहे, मुलींना फसवतोय. काय करावं त्यांना कळत नव्हतं. पोलीस स्टेशनमध्ये सरळ त्याची तक्रार करा की माझ्या मुलीला फसवलं म्हणून त्यानं. कॉलनीतील तिच्या वडिलांच्या मित्रांना सल्ला दिला. काय होईल तक्रार दिल्यानं? अडाणी आहे का ती? तिनं म्हटलं मला लग्न करायचं आहे त्याच्याशी, तर काय करतील? ती सुजाण आहे.
ती अल्पवयीन आहे का? दुसरा समवयस्क मित्र म्हणाला. घरातलं सुख आता जणू नष्ट झालं होतं. सायलीला आईबाबा आता शत्रू वाटत होते की काय? ती आता त्यांच्याशी नीट बोलत नव्हती. कुठे निघालीस असं विचारलं तर तुम्हाला काय करायचं असं उत्तर देत होती. आणि शेवटी तो दिवस आलाच. तिच्या वडिलांनी घरात पाय ठेवला तेव्हा तिच्या आईचं मोठ्यानं रडणं सुरू होतं. सायली रॉकीसोबत कायमची निघून गेली होती. तिला आणायला म्हणून ते घरात न थांबता बाहेर पडले. रॉकीसोबत सायली जिथं गेली होती त्या बंगल्यात तिच्या वडिलांनी प्रवेश केला. अलिशान घर होतं. समोर सायली आली. बेटा पिल्लू, असं काय आहे? तुझी आई रडून तिकडे आजारी पडेल आता. घरी चल बेटा. तिच्या वडिलांचा स्वर काकुळतीला आला होता. बाबा, हेच माझं घर आहे आता. मी रॉकीशी आज मंदिरात लग्न केलंय. माझी स्वप्न आता त्याची आहेत. तो फसवणूक करतोय का तुझी? तुझ्या लक्षात का येत नाही? बस, आता माझ्या पतीविरुद्ध मला काही ऐकायचं नाही. आणि माझी आई, कसली आई ती? जळजळ होते तिची. काय वाईट आहे मी लग्न करते म्हटलं याच्याशी तर? जा जा तुम्ही आणि परत येऊ नका. उद्या मी मुंबईला जाणार आहे त्याच्यासोबत. एका फिल्मसाठी मी गाणं गाणार आहे. तिचे वडील काही बोलणार तेवढ्यात एका हातात पिशवी आणि दुसऱ्या हातात गुलाबाचे फूल घेऊन रॉकीनं घरात प्रवेश केला. अरे सासरे बुवा, आशीर्वाद द्यायला आलेत का? Thanks हं. तिचे वडील निघून आलेत. ते घरी आलेत आणि घडलेली कहाणी त्यांनी तिच्या आईला सांगितली. तिच्या आईच्या छातीत दुखू लागलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलं. 2 तास गेले आणि हार्ट अटॅकने तिच्या आईची प्राणज्योत विझली. आता वाट कुणाची? सायली त्यांची एकुलती एक मुलगी होती. तीही आता परती झाली. अंत्ययात्रेकरता लोक जमा झाले घरी. ताबडतोब उरकून टाकू सगळं, शेजारच्या लोकांनी ठरवलं. आज लग्नानंतरची पहिली रात्र म्हणून फ्रेश होण्याकरता सायली शावरखाली आंघोळ करीत होती आणि तिकडे तिच्या आईच्या मृतदेहाची शेवटची आंघोळ सुरू होती. इकडे तिच्या नवऱ्याने फुलांनी बेड सजवला आणि तिकडे तिच्या आईची अर्थी. इकडे तिच्या नवऱ्याने तिला मिठीत उचललं आणि तिकडे तिच्या आईचं प्रेत उचलल्या गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी रॉकी बाहेर जातो म्हणून गेला आणि परतला नाही. ती वाट पाहत होती. आज दुपारी मुंबईला निघायचं होतं दोघांना. दुपारी 4च्या सुमारास एक कार बंगल्यासमोर उभी राहिली आणि एक अर्धवयाचा माणूस आत शिरला. कोण हवाय आपल्याला? तिनं त्याला प्रश्न केला. Who are you? त्यानंच तिला प्रश्न विचारला. मी या घरची मालकीण आहे. मालकीण? म्हणजे तू माझी बायको आहेस का? तो म्हणाला. मनात येईल तसं बडबडू नका. ओफ ओ, हा रॉकी कधी येणार कुणास ठाऊक? ती म्हणाली. येणार नाही तो. तुझ्यासारख्या अनेक मूर्ख मुलींना तो सांगतो हे माझं घर आहे, त्यांना इथे घेऊन येतो आणि तो म्हणाला. पण आताही त्याच्या बोलण्यावर तिचा विश्वास नव्हता.
तुमचा आणि त्याचा संबंध काय? मी व्यावसायिक आहे. मला गरज आहे त्यांच्यासारख्या लोकांची. धंद्यात काही लोक माझा पैसा देत नाहीत तेव्हा मी त्यांची मदत घेतो. म्हणून कधीकधी मी देतो हा बंगला त्याला ऐश करायला. समजलं? जा आता इथून. आणि इतकंच आवडत असेल हे घर तर मी म्हणतो तसं वाग. तो तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाला. तिच्या अवतीभोवती सारं गरगरू लागलं. नाही, खोटं आहे हे, सगळं खोटं आहे. ती रडू लागली. हेच खरं आहे. त्या माणसानं सायलीला गेटवरच्या गार्डकडून धक्के लावून घरातून हाकलून दिलं. ती रॉकीचा फोन लावत होती. एकदा तो लागलाही. ती रडत होती आणि तो हसत होता. कळलं ना आता तुला सारं? जा ना मग घरी निघून. तुझ्यासारख्या 56 पोरी घुमवतो मी, तो फोनवर म्हणाला. तिच्या घराचं तिनं जेव्हा दार उघडलं, तिचे वडील तिच्या आईच्या फोटोसमोर बसले होते. ते पाहून तिने हुंदका आवरला आणि सरळ शहराच्या तलावाकडे धाव घेतली. तलावाच्या उंच पायऱ्यावर ती उभी होती. आतापर्यंतचं तिचं सारं आयुष्य सिनेमाच्या रिळाप्रमाणे तिच्या डोळ्यासमोर येत होतं. त्यात तिच्या आईनं तिच्यासाठी केलेला त्याग, बाबांचे कठीण दिवस सारं तिच्या डोळ्यांसमोर होतं. तिनं हात जोडले आणि आईला माफी मागितली. आई, मी चुकले ग, मला तू जवळ घे, असं म्हणत तिने तलावात उडी घेतली. दुसऱ्या दिवशी अमेय तिच्या बाबांसमोर होता. बाबा, सायलीसारख्या आणखी मुलींची फसगत होऊ नये म्हणून तरी आपण पोलिसात या रॉकीविरुद्ध तक्रार दिली पाहिजे. तुम्ही येत नसाल तर मीच पुढाकार घेतो, तो म्हणाला. तिचे वडील चूप होते. तो जायला निघाला तेव्हा ते म्हणाले, थांब अमेय, मीही येतो तुझ्यासोबत.